मी गेले होते मार्केटमध्ये, त्या ठिकाणाहून मी शेपूची भाजी आणि मेथीची भाजी, त्याचप्रमाणे पालक ह्या तिन्ही भाजी मी या ठिकाणी मार्केटमधून घेऊन आलेली आहे. ती मला 20 रुपयाला या ठिकाणी ही भाजी भेटलेली आहे. तर ती मी व्यवस्थित साफ करून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. फ्रीजमध्ये स्टोअर करत असताना आता उन्हाळा वगैरे असं चालू आहे, तर तुम्ही ते कपड्याच्या पिशवीमध्ये स्टोअर करून ठेवली तरीही चालेल, प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये त्या खराब होतात. तर या ठिकाणी आपण रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर पालक हे कोणी खायचं हे आपण समजून घेणार आहोत किंवा कोणी खायचं नाही हे देखील समजून घेणार आहोत. पालक ही भाजी अतिशय थंड अशी मानली जाते. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की पालेभाज्या आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहेत, पण काही जणांना सगळ्याच भाज्या सूट होतील असं नसतं. तर पालक भाजी ही पचनासाठी जड असते. आता ज्यांची पचनसंस्था ही अतिशय कठीण असते, म्हणजे ज्यांची पचनसंस्था व्यवस्थित नसते त्यांना ही पालकाची भाजी ही पचेलच असं नाही. तर मग अशा लोकांनी पालक भाजी नाही खाल्ली तरीही चालेल. त्याचप्रमाणे ज्या लोकांना वात आहे त्यांनी देखील पालक भाजी खायची नाही. आता पालक भाजी कोणी खायची? ज्यांना पित्ताचा त्रास आहे, कफ आहे, अशा लोकांनी पालक भाजी खाल्ली तरी देखील चालेल. जर का तुम्हाला आवडतच असेल तर आपण कशा पद्धतीने ती भाजी बनवतो याच्यावरती डिपेंड आहे की आपण पालक भाजी खायची की नाही. तर त्यासाठीच आज आपण आपली पालक रेसिपी या ठिकाणी तुम्हाला दाखवलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही पालक भाजी करू शकता. आता मार्केटमधून भाजी आणल्यानंतर आपण चिरून घेतो, नीट करून घेतो, पाण्यातून काढतो आणि लगेच करायला घेतो. तर असं न करता तुम्ही भाजी व्यवस्थित साफ करून घेतल्यानंतर ती पाण्यामध्ये काही वेळपर्यंत तिथे ठेवा आणि त्यानंतरच तुम्ही त्या ठिकाणी भाजी करायला घ्या, कारण त्याच्यामध्ये माती वगैरे असते आणि ती पटकन त्या ठिकाणी त्या भाजीतून त्या ठिकाणी निघली जात नाही. तर त्यासाठी तुम्ही ती भाजी पाण्यामध्ये 15 ते 20 मिनिटे ठेवा आणि त्यानंतर ती धुवून तुम्ही त्या ठिकाणी भाजी करायला घ्यायची आहे. तर मी देखील ही पालक भाजी पाण्यात ठेवली होती आणि त्यानंतर मी ती व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली. आता पालकची भाजी ही नुसती पानं पाने घ्यायची नाही, तर त्याचं देठ देखील त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे. या ठिकाणी मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये मीठ वगैरे टाकून त्याला उकळ येऊन दिली आणि त्यानंतर हे पालक या ठिकाणी त्याच्यामध्ये टाकून घेतलं. त्याचप्रमाणे जशी माझी आई बनवते त्या पद्धतीने या ठिकाणी मी तुम्हाला पालकची रेसिपी दाखवलेली आहे. तर या ठिकाणी खूप सारे शेंगदाणे देखील तुम्हाला या ठिकाणी शिजायला ठेवायचे आहेत. तर या ठिकाणी मी आता हिरवी मिरची, त्याचप्रमाणे जिरं, मोहरी आणि हळद, मीठ आणि या ठिकाणी लसूण आणि अद्रक हे देखील घेतलेलं आहे. तर आता जसं मी सांगितलं की पालकची भाजी ही पचनासाठी जड असते. ज्यांना गॅसचा वगैरे प्रॉब्लेम आहे त्यांनी ही पालकची भाजी खाल्ली तरी चालते.
म्हणजे गॅस वगैरे पोटामध्ये एखाद्याची
म्हणजे ज्यांचं
म्हणजे म्हणतात ना मलची प्रोसेस जी असेल ते कडक अशा प्रमाणात जर असेल तर त्यांनी पालकची भाजी खायची आहे. आणि ज्यावेळेस आपण हा मसाला या ठिकाणी तयार करतो त्याच्यामध्ये तुम्ही ओवा देखील त्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला पचनसंस्थेला पचनासाठी ती व्यवस्थित हलकी त्या ठिकाणी जाईल. तर या ठिकाणी मिरची, लसूण, अद्रक, जिरं, मीठ हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. त्याचप्रमाणे ओवा देखील मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तर या ठिकाणी आपण हे मिक्सरमधून व्यवस्थित बारीक करून घेऊयात. आणि या ठिकाणी मी हे सगळं व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे आणि खूप बारीक नाही केलेलं, मी ओबडधोबड अशा पद्धतीने हे मी बारीक करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण पालकाचं सूप देखील या ठिकाणी यूज करू शकतो. त्याचप्रमाणे आपण पालकची भाजी, पालकचे पकोडे, पालकचा डोसा अशा विविध प्रकारे आपण पालक त्या ठिकाणी आपण सेवन करू शकतो. तर या ठिकाणी मी पालक व्यवस्थित शिजवून घेतलं आहे. आता हे पाणी ओतून द्यायचं नाही, याचं तुम्ही सूप वगैरे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. तर आता आपण हे आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता हे आपण व्यवस्थित एका चाळणीमध्ये, इथं माझी पुरणाची चाळण आहे, याच्यामध्ये मी पाणी वगैरे सेपरेट करून घेणार आहे. या ठिकाणी मी असं हे भांडं घेतलेलं आहे आणि आता हे ओतून घ्यायचं. माझी भाजी व्यवस्थित शिजली गेलेली आहे. आता हे मी ओतून घेतले, तुम्ही ते बघू शकता. आता हे तुम्ही मिक्सरच्या भांड्यामधून देखील तुम्ही ही भाजी बारीक करून घेऊ शकता. शेंगदाणे नाही, शेंगदाणे आपल्याला सेपरेट ठेवायचे. ज्यावेळेस तुमची भाजी थंड होईल नॉर्मल त्यावेळेस तुम्ही फक्त भाजी भाजी त्यातून उचलायची, लगेच उचलली जाते. असं काही नाही की बाबा शेंगदाणे एकत्र आहे तर ते उचलताना त्रास होईल, तसं काही होत नाही. आता हे पाणी आपण भाजीमध्येच ॲड करणार आहोत, जेवढं लागेल तेवढं, त्यामुळे पाणी फेकून तुम्हाला द्यायचं नाही. तर या ठिकाणी आता मी ही जी भाजी आहे ती तुम्ही आपल्याकडे जर पावभाजीचा मॅशर असतो त्याने देखील तुम्ही ते बारीक करू शकता. शेंगदाणे मोठ्या प्रमाणात घ्या या भाजीसाठी, कारण चव अतिशय छान लागते. त्याचप्रमाणे लसूण देखील प्रत्येक हिरव्या भाजीला लसूण देखील खूप मोठ्या प्रमाणात वापरा, त्याच्यामुळे भाजीला चव छान येते. तर या ठिकाणी मी हा पालक छान असा बारीक करून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यातून. आता मी तुम्हाला मॅशर का दाखवते, म्हणजे मॅशरनं का सांगते, कधी कधी लाईट जाते आणि मग आपल्याला कसं वाटतं की बाबा आता लाईट गेली, मग आता काय करायचं, तर हा एक ऑप्शन म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही मॅशरनं देखील ही भाजी तुम्ही बारीक करून घेऊ शकता. तर या ठिकाणी मी पालक पूर्णपणे बारीक करून घेतला आणि जे काही पाणी होतं ते या ठिकाणी व्यवस्थित ॲड करून घेतलं मी, जेवढं लागेल तेवढं. आणि देठ वगैरे यूज करायचे, देठ पाणी वगैरे असं टाकून नाही द्यायचं, नुसतं पान पान घ्यायचं नाही. त्या ठिकाणी देठ देखील यूज करायचं. त्याच्यामध्ये जीवनसत्व असतात, क जीवनसत्व असतं, त्याच्यामुळे आपल्या शरीरासाठी, म्हणजे शरीरासाठी, पूर्ण बॉडीसाठी, म्हणजे केस असेल, त्वचा असेल, आपली हाडं असतील, या सगळ्यासाठीच आपली ही पालक भाजी उपयुक्त अशी असते. पण ज्यांना वाताचा भरपूर प्रमाणात प्रॉब्लेम आहे त्यांनी ही भाजी अवॉइड करायची आहे. तर या ठिकाणी मी हे मिक्सरचं भांडं देखील या ठिकाणी धुवून घेतलं त्याच पाण्याने पालकच्या. त्या ठिकाणी बघू शकता त्याच्यामध्ये पाणी ॲड करून एवढं असं मी त्या ठिकाणी पालकचं हे जे काही प्युरी आहे ते तयार करून घेतली. पाणी अजिबात आपलं वाया जात नाही, त्यासाठी पाणी तुम्ही उकळतानाच ते व्यवस्थित स्वच्छ घ्या, कारण तेच पाणी आपण या भाजीमध्ये ॲड करणार आहे. आता पचनासाठी जड आहे म्हणूनच मी त्याच्यामध्ये काय ॲड केलेलं आहे, ओवा. तुम्ही फेस क्रीम देखील त्या ठिकाणी यूज करू शकता. आता हे जो काय आपला मसाला आहे तो व्यवस्थित त्या ठिकाणी भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला माहिती आहे का, आपण जिरं मोहरी वापरतो ते देखील आपल्या शरीराचा जो काही वात आहे ना तो कमी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतो आणि म्हणूनच आपण जेवणामध्ये जिरं मोहरी त्या ठिकाणी यूज करत असतो. तर अशा पद्धतीने हा सर्व मसाला व्यवस्थित तुम्ही तेलामध्ये भाजून घ्या. मसाला व्यवस्थित भाजला गेला तरच प्रत्येक भाजीला चव छान येते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही लाल तिखट थोडंसं यूज करा आणि नक्की ही भाजी ट्राय करून बघा. अशा पद्धतीने खूप छान लागते, चविष्ट लागते. याच्यामध्ये गरम मसाला देखील मी यूज केलेला आहे, तो देखील तुम्ही व्यवस्थित छान असा परतून घ्या. छान असा परतून घेतल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी ती आपण जी काही प्युरी वगैरे आहे आपली ती या ठिकाणी व्यवस्थित त्या ठिकाणी ओतून घ्यायची आणि हा मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे. आणखी एक म्हटलं तर पालकाचे अजून एक उपयोग आहे, आपल्या शरीराला सूज येते. आपल्या कोकण साईडला अशी ही पद्धत आहे, तीच मी तुम्हाला सांगते. आपल्या पायाला कधी कधी सूज येते तर त्या ठिकाणी जी आपली पालक भाजी आहे त्याचं चूर्ण ती बारीक करून त्या ठिकाणी लावली जाते आणि त्या ठिकाणी ती सूज त्या ठिकाणी उतरते. तर खूप साऱ्या गोष्टी आपल्याला ह्या पालकच्या माध्यमातून मिळत असतात. त्याच्यामुळे प्रत्येक पालेभाजी आपल्या मुलांना देखील सवय लावा की आपण प्रत्येक पालेभाजी खाल्ली पाहिजे आणि कोणी खायची कोणी नाही हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता मी खूप छान असा हा मसाला या ठिकाणी फ्राय करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतरच बघू शकता मी प्युरी याच्यामध्ये ओतून घेतले. आता लगेच आपली भाजी झाली का, अजून त्यात काय ॲड करायचं का, तर त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी हे जे काही शेंगदाणे होते ते मी टाकून घेतले. मला जरासे कमी वाटले म्हणून मी परत एकदा शेंगदाणे जरासे कच्चे शेंगदाण्यामध्ये टाकून घेतले. काही चव त्याने बिघडत नाही. त्यासाठीच तुम्ही असं काही नाही की भाजी शिजत असताना शेंगदाणे शिजवायचे, तुम्ही भिजत जरी घातले ते नंतर देखील यूज केले तरीही चालतात. तर या ठिकाणी मी शेंगदाणे वगैरे ॲड केले आणि त्याच्यावरती झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं चांगली उकळ होऊन द्यायची त्याला व्यवस्थित. आणि मग त्याच्यानंतर इथे बघू शकता कसा कलर त्याला आलेला आहे. अशी छानपैकी अशी भाजी आटून घ्यायची, शिजवून घ्यायची. आता या ठिकाणी व्यवस्थित भाजी आपली शिजली गेलेली आहे, त्याला आलेला कलर देखील तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये आणखी काय ॲड करायचं, फ्रेश क्रीम.
फ्रेश क्रीम तर ॲड करायचेच, पण याच्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे शेंगदाण्याचा कूट. तर या ठिकाणी मी बघू शकता तुम्ही माझ्या भाजी कशी आहे, म्हणजे पातळ ठीक वगैरे असं व्यवस्थित तुम्ही बघून घ्या आणि अशीच पद्धतीने तुम्ही भाजी घरी बनवा, सगळ्यांना खूप आवडेल. तर या ठिकाणी मी शेंगदाण्याचा कूट ॲड करून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार आहे, तुम्हाला ॲड करायचा असेल तर करू शकता. मी माझ्या आईची पद्धत वापरून या ठिकाणी सातारा स्टाईल अशी ही तुम्हाला मी भाजी दाखवलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता, बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता 5 मिनटं पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आणि ही भाजी व्यवस्थित पुन्हा एकदा शिजवून घ्यायची. आणि अशा पद्धतीने आपली ही पालकची रेसिपी या ठिकाणी आज तयार आहे. आता ही पालकची भाजी आपण कशावर खाऊ शकतो, तर बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी, त्याचप्रमाणे भाताबरोबर देखील तुम्ही ही भाजी खाऊ शकता. खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा अशी भाजी करून. मी या ठिकाणी फ्रेश क्रीम यूज केलेली नाही, कारण मी या ठिकाणी ओवा वगैरे ॲड केलेला आहे आणि मी माझी जुनी पद्धत माझ्या आईची या ठिकाणी.